हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे बारा सहा दोन हजार तेवीस, वार सोमवार. तर मित्रांनो आज आमच्या इथे या ठिकाणी माझ्या सासरवाडीला आज वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे या ठिकाणी बघा. तर मी या ठिकाणी आता सध्या पोहोचलो आहे. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला आता इथे सत्यनारायणची पूजा चालू आहे या ठिकाणी. तर तुम्हाला मी पूर्ण या ठिकाणी काय काय आहे ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला,
तुझ्या मांदेरीचे काढून घे मग तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी इकडे स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे इकडे बघा. तर मित्रांनो हे आहे तिसरा दरवाजा घराचा बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पूजाचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी आतमध्ये पूजा मांडलेली आहे.
प्रसाद त्यांनी उत्तम पिठेची व साखर व तूप रवा सर्व पदार्थ समर्पण खरेदी करून तो आपल्या घरी आला व आपल्या बांधवाला बोलून घेऊन पूजा केली व सर्व त्याच्या प्रधान धनाने पुत्राने सर्वयुक्त आला व अंगलोक्य शेवटी सत्यलोकास गेला. श्री स्कंद पुराण रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय ते समाप्त झाला. श्री सत्यनारायण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. अध्याय तिसरा. सूतपुर म्हणाले, मुनी हो, या संबंधी आणखी कथा सांगतोय का? उल्का नावाचा सार्वभौम राजा होता. तो जितना सत्य बुद्धिमान होता. त्याची पत्नी पतिव्रता व कमलमुखी होती व एकच मिळला तो पत्नीसह सत्य पूजन करीत होता. त्यातून व्यापार तिथे आला. व्यापार भरपूर धन होते. नदीत फिरावा करून तो राजा जवळ आला. नम्रपणे त्याने राजाला विचारले, राजा भक्ती करणारे तो काय करत आहे की इच्छा असो समासन. राजा म्हणाला, पुत्राची संपदा प्राप्त व्हावी म्हणून विष्णूचे अति तेजस्वी असलेले सत्यव्रत मी आचरित आहे. राजाचे बोलणे ऐकून आदरान साधू म्हणाला, मला व्रत सविस्तर सांगा. या प्रेमीची काही मला संतती नाही व या अर्थाने आसन व्यापार संततीवर त्याने आपल्या पत्नी सांगितले. तर मला संतती झाले तर व्रत मी करेन असं नवस करणार सांगितले व शुक्लपक्ष चंद्राप्रमाणे दिवसच वाढू लागले म्हणून तिचे नाव कलावती ठेवले. एक लीलावती आपल्या पतीला आता मधुरा म्हणाले, आपण म्हटल्यावर सत्यव्रत का करत नाही? यावर साधू म्हणाले, प्रिय, तिच्या विवाहासमोर मी करेन. अशा प्रकारे पतीला आश्वासन देऊन तो व्यापार करण्यासाठी परगाव निघून गेला. कलावती यांनी पितृगृही वाढू लागली. आपली कन्या उपर झाली साधूंनी विचार विनिमय करून एका दूतास भगवान त्याला वर संशोधनात पाठविले व तो दूत समोर शोधत असता कांचनाच्या नगरीत पोहोचला व एका वाण्याच्या मुला घेऊन परत आला. रूपम संपूर्ण अशा वाण्याच्या मुला त्या पतीला उपासमार घडू लागले.
भुकेसाठी घरोघरी भिक्षा मागू लागली व एक स्त्री भूक करावती एका ब्राह्मण केले व ते स्त्री सत्यनारायण व्रत झाले होते. तेथील सत्यनारायण केले व भूक करण्यासाठी रात्री घरी परत गेले. मुले प्रेमाने विचारले, रात्री विष्णू तुझ्या मनात काय आहे? यावर त्याला जायला म्हणाली, एका ब्राह्मणाचे मनोवांछित पूर्ण करणारे व्रत पाहिले होते. आनंदित झाले पत्नी सत्यनारायण व्रत करण्यासाठी खुश झाले व आपला पती
तर बघा मित्रांनो, ही आमची नीलम आहे या ठिकाणी बसलेली आहे बघा. आणि आमची काकू आहे तिकडे बघा. आणि इकडे बघा पूर्ण हे इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे इकडे या ठिकाणी बघा. सर्व आपले पाहुणे मंडळी या ठिकाणी जमले आहे, महिला मंडळी.
इथे इथे टिकटॉक स्टार आहे, व्हिडिओ बनवणारी.
राजा आपण घ्या. राजा मी तुझ्या कृपेने घरी जातो.
तर सध्या आता पोथी चालू आहे, सत्यनारायणची पोथी चालू आहे मित्रांनो. तर पोथी ऐक ऐकायसाठी पूर्ण पाहुणे इथे आलेले आहेत आणि इथे बसलेले आहे या ठिकाणी बघा.
काय आमच्या लता शब्द ऐकून भगवान म्हणाले, तुमचे शब्द खरे होत. असं म्हणून संन्याशी भगवान निघून गेले व जवळ समुद्र काठी बसले. त्यांचं सामान इतके करून ओळखले. नौकेजवळ आला त्यांची वजन कमी झाल्यावर आले दिसली. तेव्हा आश्चर्यचकित झाला. नौकेत गेली पण त्यांना मूर्छा आली. परंतु दोन शोक करू लागला. जाऊ त्यास म्हणाले की आपण दुःख का करता? त्या संन्यासी आपण घडल्या तो संन्यासी होते करू शकतो. आपण त्या सर्व आपल्या हवेतील भाषा ऐकून समजून त्या संन्यासी जवळ गेला. भक्ती नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला, साधू महाराज, मी आपले खोटे बोललो. खाली बसा, व्यवस्थित बसा. मुश्किल काम. तशीच पूजा करायची. पाणी शिंपडा त्या कोपऱ्यावर पूजा करा, त्या कोपऱ्यावर दोन्ही एक साथ करायचे. पुन्हा नाही हे घ्या, ते पान घ्या, हातात पान घ्या.
झालं की सत्यनारायण झालं, आता अक्षर बसताय नाही.
ओम महागणाधिपती वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि. तिथं बी टाका.
हो.
महागणपतये नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. घ्या जवळ पंचामृत घ्या, पंचामृत शिंपडा. स्नानं समर्पयामि. जास्त आणायला पाहिजे होता. हे रंगा एवढूसा.
एवढं मोठा लागतो.
हम्म पूजा करण्यासारखीच वाट नाही.
पुष्कळ लेकरांना आणलं तुम्हाला आणि कुठं कुठं ह्याच्यात टाकलं लेकरांना.
सगळं जाऊन लागलं.
तर मित्रांनो या ठिकाणी वास्तुशांती शांतीचा कार्यक्रम आहे. तर बघा मित्रांनो, सर्व सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी अं, जमलेली आहे पूर्ण बघा.
तर त्यांना इथं कुंकू लावण्यात येत आहे बघा.
टिक्का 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 लाल.
तर पूजा चालू आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी इकडं स्वयंपाक चालू आहे बघा. तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे आपला आणि या ठिकाणी पूर्ण हे पाहुणे मंडळी आपली बसलेली आहेत.
नमस्कार करून पूजा करा.
आणि आमची हे सुंदर माहिती बसली आहे बघा या ठिकाणी चष्मा लावून.
नारायणी
सुंदर माय बरे आहेस की? आली सावरगावची माय आहे, सकाळी आली सावरीला.
ते वळून घ्या.
बघा इकडं महाराज इकडे बघा.
नारायण दिलं का? महागणपतये नमो नमः. नारायण द्रव्याणि समर्पयामि. यज्ञोपवीत समर्पयामि. पुष्पादि पुष्पं समर्पयामि. बिल्वपत्र समर्पयामि.
तर बघा मित्रांनो, आमचे देवीदास काका हे पण आले आहेत या जागी वास्तुशांतीच्या या ठिकाणी. बघा घराची वास्तुशांती आहे. तर हे काका आताच कुंकू लावलेला आहे बघा. तर या ठिकाणी पूर्ण हे भाजीचे पूर्ण हे आलू वांगे हे सर्व इथं कापणे चालू आहे आणि या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे पूर्ण या ठिकाणी बघा.
हेलो माइके, देखिए देखिए हमारे लोगों.
तर बघा मित्रांनो, आमचे ताता बी आले आहेत त्या ठिकाणी. बघा, ताताचं या ठिकाणी आमचे आगमन झालेलं आहे. बघा,
आजी भी है ना, आजी भी है.
तर हे आमचे ताता आणि माय या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे आताच. आणि या ठिकाणी आता पूजा चालू आहे. तर ताता हे सर्व इथं दर्शन घेण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहे सर्व माणसे.
काका बघून जात आहे.
बस ताता, बस तिथं, बस बस.
बस आता आमचा मोठ्या फोटो काढायचा आहे.
बघा, तर इथं आता सर्वांचा फोटो काढतो आहे मी.
हा,
बघा, तर आता हे
आपल्या माईचा घे.
हा माहित ते सर्वांचा या ठिकाणी घेतलेला आहे. सर्व या ठिकाणी आलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी आलेले आहेत आमचे ताता, माय, सुंदर माय आणि सावरगावची माय या ठिकाणी बसले आहेत सर्वजण, चौघे जण. बघा, आणि आता घरामध्ये इकडे पूजा आता तिथं संपन्न झालेली आहे. बघा या ठिकाणी. आणि या ठिकाणी इकडे स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे.
एक भांडच ठेवायचं.
तर या ठिकाणी सत्यनारायणची कथा आताच झालेली आहे मित्रांनो. हे आमचा अविनाश.
काय पाणी
शेळ्या मेंढी आहेत म्हणा, झाड आहेत.
हे आता दुपारचे दोन वाजले आहेत. ऊन खूप असं कडक पडलेलं आहे बाहेर. बघा,
असं फिरवा की.
टाका मध्ये पाच उदबत्त्या टाका, पेटवा आता. ओम उदय स्वाग्नि पती जागृत अग्निदेवता
आरती कापड सोडून दिलं जाते ना. हा, डबे काढला होता.
त्याच डबे ते कापूर त्याला लावा.
हा, कापूरच लावायचा सोडायचं.
ते उडीद चाळी ते एकत्र केल्या का ते आणून ठेवा. ते उडीद चाळी इकडे केलेली ते कुठं आहे ते?
हा, कापूर लावून सोडून द्यायचं. डबे नाही लागले तर कापूर असाच सोडून द्यायचं.
हम्म. हे लावा, टाका लाकडं टाका पटकन पेटते नाही ते इजून जाते.
धरू.
बारीक बारीक काटके टाका.
उडीद साळी अलग करा, त्याच्यात टाकून
ते अलग कर म्हणून.
ते दोन वस्तू अलग आहेत म्हणून उडीद आणि साडी.
हा द्या इकडे ती उडीद साळी टोपलं टोपलं आहे का इथे?
हा, तर ते ते-
हम्म बस झाला, नंतर टाकायचे पुन्हा. द्या इकडे उडीद साळी. करा सुरुवात. सोळा म्हणले की टाकायचं.
मध्ये असं
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य
दुवा नाही टाकायचं.
आपला आका तुम्ही फक्त भाऊजीला.
असं धरायचं आणि असं टाकायचं.
हा.
नमः स्वाहा. एकदंत टाका.
टाका.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
असं सोडायचं नाही, जरासं हे जरा टाकून द्यायचं.
नमः स्वाहा. नमः स्वाहा.
काम काय डबा
समर्पित जायता नमः स्वाहा. ओम
नमः
स्वाहा. अष्टपदी नवपदी
तेवढंच बुकू द्या.
तर मित्रांनो या ठिकाणी आता आतमध्ये तर सत्यनारायण पूजा या ठिकाणी झालेली आहे.
स्वाहा.
आता या ठिकाणी होम जाळण्याचा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी.
नमः स्वाहा.
तर नक्कीच बघा.
नमः स्वाहा. इंद्रश्रेष्ठं सुभगत्वमस्मै नमः स्वाहा. कोश रैना मारिषितनुशोधमान वसुधनतु मन्ये नमः स्वाहा. इंद्राय मातो शुभम नमः स्वाहा. उत्तरे नमः स्वाहा. ओम प्रजापति विश्वजातानि परिभव बभुव नमः स्वाहा. यज्ञकां गृहस्त्वं येषां पत्नीन रैना नमः स्वाहा. अयंग प्रश्नार्थं जस्मात् पतितांच्या प्रश्न नमः स्वाहा. ब्रह्मणाची ब्रह्मयोनिषु हर्षकाय सदमास अशु किनो सुमेन्द्र दृष्टं प्रजानन विदो उपयाय सोम नमः स्वाहा. ओम गणाना गणपति हवन कवि नाम ज्येष्ठाय ब्रह्मणा ब्रह्म विष्णु सिद्ध साधनमा नमः स्वाहा. जात वेद सोम सोमराती निजात वेद सनपश दुर्गा विशावेश सिंधु दुर्गाग्नि नमः स्वाहा. तव वायुव्रतस्पर्श अव्यासर्वनिमय असी आदि प्रत्न श्रेतस ज्योतिष वासर नमः स्वाहा. ओम यशो अपुरुष
तर मित्रांनो मित्रांनो तर आम्ही या ठिकाणी बसलो आहे आणि हे आमचे ताता ताता म्हणजे आजोबा आहेत हे. तर आम्ही या ठिकाणी या वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, म्हणजे घरांचा वास्तुशांती आहे आज. तर आता या ठिकाणी इकडं स्वयंपाक चालू आहे आणि आतमध्ये पूजा चालू आहे सत्यनारायणची आणि होम पण होम पण जाळाले आतमध्ये. पण या ठिकाणी असा नंतर लगेच हे पूजा झाली की लगेच नंतर जेवणाचा कार्यक्रम आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आम्ही सर्व बसलो आहे आणि दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर या ठिकाणी आमच्या तातासोबत मी बसलो आहे या ठिकाणी. तर ताता आमचे कमीत कमी जास्तीत जास्त ऐंशी वर्षाचे असतील तर सध्या. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आता तुपाची धार धरायची आहे. वसुधा डब्यात तूप घ्या, तूप टाका द्या. हा बस. हा वा म्हणले की चालू करा. ओम वस पवित्र दिवसा सविता पुनः काम दीक्षा नम स्वाहा. ओम यत्न संगाचे पापग्नि धरणी कृषी समाप्रभुं कुमार शक्ती समुद्र प्रणाम्य पिपुल्याच्या मुख्य सौम्य सौम्य गुणगुण बुध प्रणाम्य देवांच पुरुषांच गुरुकांचन समय प्रभा त्रिलोकेशं बृहस्पती निमकृंद मुंडलावदैत्यां परम गुरुमप्रशपावतार भार्गव प्रणाम्य नीलांजन समाभासर विचित्रम्य छाया मार्तंड संभूतं यं नमामि शनैश्वरं अर्धकार्य महावीर चंद्रामि मर्दनं सीताकरसुंदराहो प्रणाम्य पलाश पुष्प संकाश तारका पुष्पमरो द्रोद्रात्म गोर्ज प्रणाम्य दीपाविंदर्णं दुपान सुप्रनाशं वैष्णव पुष्टिवरं ग्राहस्ता समृद्धा इति नवग्रहस्तोत्रं संपूर्णं. टाकून द्या घरात नैवेद्य घेऊन या. बघा सगळ्या पुढे ठेवा.
एक एक पोळी ठेवू आम्हाला.
एक एक पोळी ते वरण भात झालेलं ते बी ठेवून द्या.
वरण भात या संध्याकाळी तिथंच आली. एक एकच होणार.
पहिला एक निवेद काढून घ्या, मग याच्यामध्ये नैवेद्य तुकडा करायचा, बाकी तुम्ही इकडे ठेवून घ्या इकडे.
तर मित्रांनो दुपारची वेळ झालेली आहे आणि आता एक वेळेस आता चायचा टाइम झालेला आहे. तर सर्वांनी चहा घेतलेला आहे या ठिकाणी बघा.
थंडी वाजायली म्हणून पाडला म्हणा त्याच्या.
तर या ठिकाणी सर्वांनी चहा घेतलेला आहे.
म्हणा की लगेच म्हणा थंडी वाजायली म्हणून पाडला. लोक परेशान केला आहे म्हणा. नाही वाटते काहीतरी.
आंघोळी केली आणि झालं रे बाबा.
हम्म
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उदिशे दोराची कंठे नळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे म्हणे स्वामी मात्रे म्हणे कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित हारा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुणती नुपुरे चरणी घागरिया माळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे म्हणे स्वामी मात्रे म्हणे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सगणा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे म्हणे स्वामी मात्रे म्हणे कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे भवानी तुझ्या संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जनाथे वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरी जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवर देता रक्षण जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती दासा देशापासून सोडे तुकापासून सोडे सोडे पाशा अंबे तुझ्यापासून पूर्ण विलाशा मराठ विमराला पुष्प जलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवर देता संजोनी. जय देव जय देव. विराट विस विजोरूपा वामांगी रुक्माई दिसती शोभा पुंडलिकाचे भेटे करुणा लेखा सर्विवारे देवा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्मिणी वल्लभा राय कमलवा पांडुरंगा. जय देव जय देव. तुळशी माळा घातर ठेवणी कंठी दासे पीतांबर पसरलाटी देव सुरवर भेटे भेटी ब्रह्मरामांचा धर्म राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्मिणी वल्लभा राय वल्लभा पांडुरंगा. सगळ्या देवाला द्यायचं.
सगळे देवाला
कुठं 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 लग्नाला जायचं?
दुप्पट दुप्पट आहे रे बाहेर. त्या खिडकीचं पोतं काढलं नाही, त्या खिडकीला सगळ्या पोतं लाव.
तर मित्रांनो, आताच या ठिकाणी पूजा संपन्न झाली आहे आणि आरती आता चालू आहे. सर्वजण आरती घेत आहे या ठिकाणी.
मध्ये या. कोणाला देऊन टाका तीर्थप्रसाद घेऊ द्या एकदा. तीर्थप्रसाद दिला म्हणजे मोकळं मधलं.
हे महाराज आहेत आपले. तर या ठिकाणी पूर्ण आरती घेत आहे.
तीर्थप्रसाद वाटा.
आजी घेतल्या का?
हम्म.
अरे बापू लागलो पाहू नका इकडं काय.
हो.
ओळखशील कोणाला?
घरी नाही पाणी येत नाही.
तर मित्रांनो आताच या ठिकाणी अं, सत्यनारायणची पूजा आणि होमची पूजा या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. बघा.
नाही ना, अशी तशी काही पाठवतील.
युट्यूब वर लगेच टाकणे.
ब्लॉगिंग चालू आहे काय?
हा, ब्लॉगिंग ब्लॉगिंग ब्लॉगिंग.
बसा बरं जरा हव्याला जरा.
घागर कोण नेली इकडे बाकी तरी?
कोणती होती ती? कोणती?
तर आताच आरती झालेली आहे आणि आता अ, लगेच प्रसाद घेत आहेत सर्वजण. प्रसादाचा लाभ घेत आहेत या ठिकाणी सर्वजण. बघा. तर महाप्रसादात या ठिकाणी सेवन करत आहेत सर्वजण. तर मित्रांनो या ठिकाणी वास्तुशांती होती घराची आणि आता लगेच या ठिकाणी सर्वजण प्रसाद घेत आहेत.
लेकरं आले नाही, जीवन ज्योती.
आमचे स्टार.
श्री देव सत्यनारायण महाराज. तर मित्रांनो या ठिकाणी अ, सत्यनारायण पूजा आणि अ, होमची पूजा या ठिकाणी आता संपूर्ण झाली आहे आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि मी पण इथं दर्शन घेतलं आहे आणि म- महाप्रसाद सुद्धा घेतलेला आहे या ठिकाणी मी. आणि आता लगेच अ, जेवढे पाहुणे मंडळी आले आहेत त्यांना आता महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी अ, सेवन करण्यासाठी आता लगेच अ, देण्यात येत आहे. तर लगेच आता जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल. मित्रांनो व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो या ठिकाणी आता आयराचा कार्यक्रम चालू आहे. तर आयर होत आहे.
आहे ना, येते ना हवा. तेवढी
कपडे हजार हजारात दिलं,
मिस्त्री
दस्ती काढून ठेवा टाका पंधरा.
हजारात दिलं का?
होते, कमी होतेच म्हणलं एक हजार पंच्याण्णव काय
ते भावशी
पकाशे हळदी
लेवा आता लगेच
तुम्ही
देऊन घ्या आता लगेच.
जोडीला काढून नाही म्हणायची.
हम्म, केलंय करून टाका.
आधी यायला करायचंय मग यायला. मग यायला करून टाका म्हणायची.
ते मिस्त्री आहे म्हणून तेरा करते. मिस्त्री काम केल्यामुळे घराचं घर
हो ना मग. राहू दे, गेली बदल.
आपण पैसा तिथं
गोटे शॉट पाहिजे का?
आपण बोलायचं बरोबर ऐकायला नाही हो, कधी आपण आम्ही गेलो तिथे व्हिडिओ पण आपण बघलं.
ध्यान तिकडे सगळं बघून
आमची सासूबाई. हो, देव मामा काय करत नव्हता.
काकू आहे, मामी आहे, दादा आहे, बाबा आहे.
काय तुमचं पहिलं मग.
हे आमची सावरगावची माय आणि हे शांता माय, हे दोघी पण इथे बसले आहेत बघा. आणि इकडून हे पाहुणे आलेले आहेत, सावरगावचे पाहुणे <laughs> या ठिकाणी स्वयंपाकाच्या ठिकाणी चपात्या टाकायला आलेले आहेत या ठिकाणी. ते यांचं आगमन इथं झालेलं आहे थोड्याच वेळात. तर हे आमचे शंकर मामा बसले या ठिकाणी येऊन, यांचं पण आगमन झालंय अर्ध्या घंट्यापूर्वी.
आमच्या घरी जेवण चालू आहे.
वन वन.
आमच्या घरी सत्यनारायणची जेवण चालू आहे.
पाण्याची गुट्टी कुठं असेल ते द्या सगळ्याला प्रसाद जरा जरा.
ए बाई, पाण्याची कुंडी कुठं आहे?
फुटलेला आहे गिलास, फुटलेला.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की आता ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये घराची वास्तुशांती हा कार्यक्रम इथे होता. तर हा कार्यक्रम माझ्या सासरवाडीला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.